एक मिनिट सरपंच, फोन बंद ठेवा बरं का आता हे.
आज नेवासा तहसील कार्यालयासमोर आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपोषणासाठी आला आहात, तरी भर पाऊस चालू आहे. या छोट्याशा रिक्षामध्ये आपण इथं उपोषण करतात. नेमकं काय संदर्भ आहे नेमकं?
कुकडी सहकारी कारखान्यानं आमचा 2 वर्षापूर्वी ऊस नेला होता आणि आम्हाला वेळोवेळी वेगवेगळे कारणं देऊन पेमेंट केलेलं नाही आमचं.
या संदर्भात आपण कुकडी कारखान्याशी संपर्क साधला का?
कुकडी कारखान्याशी राहुलदादाशी संपर्क साधला, फोन केले, परत आयुक्त साहेब अहिल्यानगर साखर आयुक्त त्यांच्या संग कागदपत्र केले, पण आमच्या याला काही यश नाही आला, आमची दखल घेतली नाही म्हणून उपोषण करावं लागलं.
नेमका आपला प्रश्न काय आहे?
आमचा प्रश्न असा विषय आहे, आम्हाला आमचे कष्टाचे पैसे आम्ही काय पिकाचे पैसे, ऊसाचे पैसे आमचे देऊन टाका.
आपण सगळे शेतकरी आहात, तरी ऊसाच्या भावासंदर्भात काही प्रश्न आहे का?
भावासंदर्भात असा विषय आहे, आम्हाला पहिल्या वेळेस त्यांनी काही लोकांना 2200 रुपये भाव दिला आणि काही लोकांना आहे का काही वशिले म्हणावं का काय म्हणावं 2800 रुपये भाव दिला. आणि मग आमचं मागणी आहे, आम्हाला ते राहिलेले 600 रुपये फरक यांनी देऊन टाका. बाकी सगळ्या कारखान्या नाही का 2700 2800 भाव दिलेला आहे आणि हे बी म्हणते तुम्हाला देतो आणि मग पैसे देत कम नाही. आता आम्ही साखर आयुक्ताकडे गेलतो, ते म्हणे ते पैसे द्यायला तयार आहे, त्यांनी पत्र दिलं, पण कारखाना काहीतरी तोट्यात गेला. आता तुमचा तोट्यात कारखाना गेला, आमच्यामुळं थोडी गेला. आम्ही कशी कशी पिकं आणले तुम्हाला दिले. आता तुमचं काम काय आहे, आमचे पिकाचे पैसे दे. तुमचा तोट्यात गेला, तुम्हाला कारभार करता नाही आला म्हणा, नाही तर इतर काही कारण तुम्ही तुमचं पाहून घ्या. तुमचे म्हणणं आहे चेअरमनचे आणि संचालक मंडळाच्या प्रॉपर्ट्या जप्त करून आम्हाला आमचे पैसे द्यायला पाहिजे.
आपल्या उपोषणाची आत्तापर्यंत कोणी दखल घेतली का?
आत्तापर्यंत कोणी दखल घेतली नाही आमची.
आपण स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधलं होतं का?
स्थानिक प्रशासन काय आम्हाला म्हणजे जे त्यांचं काम आहे ते करतात, ते काय तकलीफ नाही आपल्या त्यांच्या.
अजून आपण काय सांगाल?